हा, सांगा बाबा, काय पीक विमा योजनेकडे दुर्लक्ष काय आणतं तुमचं?
या शासनाचं धोरण बरोबर नसल्यामुळं एक रुपयाचा विमा जो चालू होता त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी जास्त सहभाग घेतला होता. आता हे पुरवत नाहीये. दीड हजार रुपये हेक्टरी खर्च असल्यामुळं आता शेतकरी याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे.
अं, एक रुपयात अं, पीक विमा योजना चांगली का ही प्रीमियम भरून चांगली?
ही एक रुपयात पीक विमा चांगली, प्रीमियम भरून ही पॉलिसी बरोबर नाहीये. शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि इथून पुढे का होत नाहीये, एक रुपयाचा विमा चालू करण्यात यावा.
नाव सांगा.
भगवान वाडेकर, जांभोडी.
हा दादा, पीक विमा योजनेकडे पाठ फिरवली यंदा शेतकऱ्यांनी, काय कारण?
कारण ह्या वर्षी एक रुपयाचा जो पीक विमा आहे तो बंद झालेला आहे आणि आता प्रीमियम भरून विमा भरायचा आहे. प्रीमियम एक हेक्टरी जर विमा भरायचा तर सरासरी बाराशे अकराशे बाराशे रुपये प्रीमियम आणि इतर फाईल बनायला दोन तीनशे म्हणजे दीड हजार रुपये खर्च चालला. गेल्या वर्षीपर्यंत प्रीमियम एक रुपयाचा विमा होता, शासनाने गाजावाजा करून शेतकऱ्याला जे भरायला लावला, परंतु त्यातही शेतकऱ्यांना पैसे मिळाले, सगळ्यांनाच मिळाले असं तर विषय नाही, मिळाले नाही, पण लोकांचं काही नुकसानच होत नाही, मग लोक त्याच्यावर कानाडोळा करीत होते. पण आता जर स्वतःचे पैसे जाते म्हणल्यावर लोक खिशातून पैसे टाकून त्याची रिस्क घ्यायला तयार नाही शेतकरी.
अजून दुसरं काय?
असा विषय की आणखी वन्य प्राण्यामुळे जे नुकसान होत आहे त्याच्या वन विभागाला ज्या तक्रारी करा त्या तक्रारी मात्र शेतकरी मोठ्या प्रमाणात करू प्रमाणावर करतायत, त्याला काही पैशाची गरज नाही. त्यामुळे ते जर झालेलं नुकसान ते त्याच्यातून भेटत असेल तर शेतकऱ्याला त्याची अपेक्षा आहे. विम्यात फार घोटाळे झाले, त्याच्यामुळे विम्यावर लोकांचा विश्वास नाही. त्यातल्या त्यात जालना जिल्ह्यात जास्त उघडकीस आल्यामुळे जालना जिल्ह्यात लोकांचा विश्वास नाही. नारायण वाडेकर.